अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कसे आहेत सगळे? तुम्ही सगळे आनंदित असणार आणि मजेत असणार अशी अपेक्षा करते आणि तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे, तर आपले वटपौर्णिमा येणार आहे 21 तारखेला. 21 तारखेच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची. बऱ्याच महिला माझ्या मैत्रिणी असतात आणि त्यांना पूजा करायला नाही जमत, सकाळी लवकर जावं लागतं, ह्या गोष्टी करायच्या असतात. तर मी त्या महिलांसाठी सांगेल, आपण घरात देखील अशा पद्धतीने आपण पूजा करू शकतो किंवा आपल्या घरात नाही जमलं तर आपण म्हणजे बाहेर जरी वडाची पूजा करायला गेलो तरी हीच पद्धत केली वापरली तरीही चालेल. अगदी 15 मिनिटात तुमची पूजा होऊन जाईल. आणि पूजेचं साहित्य काय आहे ते देखील मी पुढे तुम्हाला सांगत आहे की काय काय आपल्याला साहित्य लागणार आहे पूजेसाठी आणि पूजा कशी करायची ते तुम्हाला सांगेल. साधी आणि सोपी पद्धत आहे, अगदी 15 मिनिटात तुमची पूजा होऊन जाईल. आणि ज्या मैत्रिणी घरी आहेत, जे वडाच्या झाडाची पूजा करायला जाणार आहेत ते देखील ही पद्धत वापरा आणि घरी देखील असं जे वर्किंग वुमन आहेत त्या देखील करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला सकाळी लवकर जायचं आहे तर तुम्ही रात्री ही पूजा मांडणी मांडू शकतात. ठीक आहे, फक्त तुम्हाला काय करायचं आहे की आपण रात्री असं मांडून ठेवला, पाटवर सगळ्या गोष्टी करून ठेवला, ताट वगैरे जे सामान दाखवणार आहे ते काढून ठेवा तुम्ही रात्री आणि मध्यभागी तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे आपण फेऱ्या मारणार आहेत वडाच्या झाडाला त्या आपण व्यवस्थित मारू शकू. कारण मला तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी पाट इकडे ठेवलेला आहे. मात्र जेव्हा आपण वडाच्या झाडाला फेऱ्या मारणार आहोत तेव्हा मात्र हा पाट आपल्याला इकडून फेरी मारता येणार नाही, म्हणून तुम्ही जेव्हा आपण पूजा कराल तेव्हा मध्यभागी घरात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगेल की कधीही आपल्या म्हणजे वटपौर्णिमेला आपण पूजा करत असतो तेव्हा वडाची फांदी आणू नका, चुकूनही आणू नका. वडाचं झाडाचं किती महत्त्व आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर वडाच्या झाडाचं जे नर्सरीमध्ये रोपटं मिळत असतं ते छोटं रोपटं आणा आणि ज्यांना जमत नाही त्यांनी हे अगदी आपण करू शकतो, काही एवढं जास्त महाग नसतं. आणि नंतर आपलं पूजा झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये किंवा मग आपण बाहेर आपल्या बिल्डिंगच्या बाहेर म्हणा किंवा एखादी मंदिराजवळ आपण हे लावू शकतो रोपटं. ठीक आहे, तर आपल्या हातून एक वृक्षारोपण पण होऊन जात असतं, म्हणून तुम्हाला सांगितलं. आणि फांदी जर आपण तोडली झाडाची तर झाडांचा ऱ्हास होत असतो, त्यामुळे मी तुम्हाला हात जोडून सांगेल की फांदी कोणीही तोडू नका, एक रोपटं छोटंसं नर्सरीमधून आणा आणि त्याची पूजा करा असं सांगेल. तर आता तुम्हाला सामान दाखवते, आधी आपल्याला पूजेला काय काय सामान लागणार आहे ते बघा, नंतर तुम्हाला पूजा कशी करायची ते सांगते.
तर आता आपण पूजेचं सामान बघणार आहोत. इथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा हा तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा असला तर अतिउत्तम. वडाचं जे झाड आहे ते आणलेलं आहे, तुम्हाला दिसतंय. आणि इथे आता पूजेचं सामान आपल्याला काय काय लागणार आहे ते बघू. इथे फुलं, जे आपल्याकडे फुलं अवेलेबल असतात ते घ्या, मी सांगेल. नागवेलीची 2 पानं लागतात, ते 2च लागतील. गणपती बाप्पांची मूर्ती लागेल, एक डिश लागेल आपल्याला, पाण्याचा तांब्या तो लागेल, पळी लागेल.
हळदी कुंकू आणि नंतर अष्टगंध, अत्तर, दूध लागेल. असे कापड असतील तुमच्याकडे हे घ्यायचे आहेत कापड. आणि आंबे लागतील, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य लागेल, परत हा धागा जो असतो तो लागेल, नारळ लागेल आणि ओटीचं साहित्य लागेल. ओटीच्या साहित्यामध्ये जे आपल्याला टाकता येईल ते टाकायचं आहे. अगदी शृंगारचे जेवढे सामान आपल्याला टाकता येईल तेवढं देखील आपण इथे टाकू म्हणजे ठेवू शकतो. तसंच अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे आणि दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर चला मग आपण आता पूजा बघूया कशा प्रकारे करायची.
पद्धतीने आपल्याला सामान लागेल. आता आपण पूजा करूयात. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची. कुठलीही पूजा करत असताना आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत आधी. आणि आता डिश जी आहे ती जर मी खाली ठेवली तुम्हाला दिसणार नाही म्हणून हातात घेते. ही डिश आपल्याला खाली ठेवायची जमिनीवर आणि नंतर पूजा करायची. तुम्हाला दिसणार नाही म्हणून वरती घेते. याच्यात गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. कुठली आपण उपवास करत असो किंवा कुठलीही पूजा करत असतो, सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करावा लागतो किंवा त्यांची स्थापना करावी लागते. आणि नंतर आपलं कार्य असो किंवा आपला उपवास असू द्या, व्रत असू द्या, ते आपलं व्यवस्थित पार पडण्यासाठी बाप्पांची स्थापना करणं आवश्यक असतं. म्हणून आपल्याला बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. चला मग आपण करूया. तर आपण ओम गण गणपते नमः हा मंत्र बोलून देखील करू शकतो किंवा अथर्वशीर्ष तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही म्हणू शकतात आणि अथर्वशीर्षाने अभिषेक करू शकतात. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं आपण आता मी तुमच्यासोबत बोलत आहे, पण आपण जेव्हा पूजा करणार आहोत तेव्हा 11 वेळा पाणी टाकायचं आहे आणि मंत्र बोलायचं आहे गणपती बाप्पांचा, ओम गं गणपते नमः. ठीक आहे. त्यानंतर दूध घ्यायचं आहे. दूध देखील आपल्याला 11 वेळात वाहायचं आहे गणपती बाप्पांना आणि मंत्र आपण जप करत राहायचं आहे, म्हणायचं आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाणी जे असतं ते आपल्याला अर्पण करायचं आहे गणपती बाप्पांना. ठीक आहे. दूध टाकल्यानंतर स्वच्छ पाणी जे असतं ते परत आपल्याला गणपती बाप्पांना वाहायचं आहे. आणि अजून एक सांगेल, जेव्हा पण आपण गणपती बाप्पा देवघरामधून आपण उचलत असतो तेव्हा गणपती बाप्पांच्या जागेवर रिकामी जागा ठेवू नका. तिथे जी असते तांदूळचे दाणे आपल्याला ठेवायचे आहेत. नंतरच आपण बाप्पांना तिथून उचलायचे आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती मी स्वच्छ करून घेते. कापडाने स्वच्छ पुसून घ्या बाप्पांची मूर्ती आणि आपल्याला मग तिथे विराजमान करायची. आता जोड पानं जे ते नागवेलीचे 2 जोड नागवेलीचे पानं घ्यायचे. थोडे अक्षदा आपल्याला टाकायचे आहेत, त्याच्यावरती अक्षदा टाकायचे, हळदी कुंकू टाकायचं आहे आपल्याला आणि तिथे गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. ठीक आहे. आता आपली पूजा सुरुवात होणार आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगेल, सगळ्यात आधी आपल्याला महिलांना हळदी कुंकू आपल्या स्वतःच्या कपाळी लावणं खूप आवश्यक असतं. ठीक आहे. आपल्या स्वतःच्या कपाळी आपल्याला हळदी कुंकू लावायचं आवश्यक असतं. आता आपण पूजेला सुरुवात करूया. तर गणपती बाप्पांची पूजा करूया आपण. गणपती बाप्पांना विराजमान केलेलं आहे, त्यांना आपण अष्टगंध लावूयात.
हळदी कुंकू अक्षदा व्हायचे. ओम गणपते नमः, ओम गणपते नमः या पद्धतीने अक्षदा देखील व्हायचे गणपती बाप्पांना. फुलं असतं, फुलं अर्पण करा. आपल्याकडे जे फूल अवेलेबल आहे ते फूल तुम्ही वाहू शकतात. तर गणपती बाप्पांना फूल अर्पण करा इथे, ठीक आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. इथे भरीव चौकोन करायचा आहे पाण्याने आणि नंतर आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तो गणपती बाप्पांना द्यायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उपानाय स्वाहा, ब्रह्माय स्वाहा, नैवेद्यं समर्पयामि. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे, ठीक आहे. हे केल्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पांना दिवा ओवाळून घ्यायचा आहे. अगरबत्ती जी असेल अगरबत्ती ओवाळून घ्यायची. आता आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता वडाच्या झाडाची पूजा कशी करायची आपण सुरुवात करूयात. सगळ्यात आधी वडाचं झाड जे असेल त्यांना आपण पाणी अर्पण करायचं आहे. थोडं पाणी अर्पण केल्यानंतर आपल्याला थोडं दूध अर्पण करायचं आहे. दूध अर्पण केल्यानंतर परत तुम्हाला स्वच्छ पाणी जे असेल ते अर्पण करायचं आहे थोडं, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल हळदी कुंकू व्हायचंय वडाच्या झाडाला. हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. अत्तर असेल, अत्तर आपण बघा कापड असतो आपल्याकडे, तर हे जे कापड आहेत असे कापड कलरचे कापड असतील ते सुद्धा तुम्ही सामानामध्ये घेऊ शकता. त्या दिवशी बघा तुम्हाला सांगेल कापसाचं वस्त्र असतं ते देखील आपल्याला बनवायचं आहे. कापसाचं वस्त्र पण आपण अर्पण करायचं आहे. आता मी बनवलं नाहीये पण तुम्हाला आवर्जून सांगेल कापसाचं वस्त्र जे असतं ते देखील बनवा किंवा असं वस्त्र असतं ते देखील बनवू शकतो. त्याला थोडं अत्तर लावायचं आहे आपण, वस्त्रांना थोडं अत्तर लावा आणि ते वस्त्र जे असतं ते अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करायचं आहे वडाच्या झाडाच्या मुळाजवळ, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल नारळ देखील आपण वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. नंतर ओटी जी आहे आपण ओटीचं सामान आणलेलं आहे ते आपण अर्पण करूया. इथे ओटीची आणि नारळाची हळदी कुंकू लावून आपण पूजा करणार आहोत.
आंबे असतात, आंबे आपल्याला वाहायचे आहेत. आंबे देखील आवश्यक असतात या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपल्याला दिवा ओवाळायचा आहे. आरती येत असेल तर आरती म्हणायची आहे आपण त्या दिवशी, मोबाईलवर अगदी लावली तरीही चालेल. अगरबत्ती ओवाळायची आहे. धूप असेल, धूप जे असेल, धूप असेल किंवा अगरबत्ती असेल ओवाळायचं आहे. कापूर आरती असेल तर कापुराची आरती देखील आपण ओवाळू शकतो. हे सगळं झाल्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि आपण सांगायचं आहे वडाच्या झाडाजवळ बसून की जसं तुमचं जे वडाच्या झाडाचं आयुष्य खूप जास्त असतं त्या पटीनेच आपलं जे पती आहे त्यांचं देखील दीर्घायुष्य हो अशीच प्रार्थना करायची. आपण चांगल्या मनाने सकारात्मक विचार ठेवा, मंत्रस्तोत्र तुम्ही बोलू शकतात तुम्हाला जे येत असतील ते, आणि आपण वडाच्या झाडाची आरती देखील म्हणजे म्हणू शकतो. तसंच तुम्हाला सांगेल आता धागा जो असतो तो कसा गुंडाळायचा. हा जो धागा आहे तो आपल्याला वडाच्या झाडाची फांद्या असतात बघा. आता हे छोटं रोपटं आहे तर इथे फांदी नाही आहे, तर एका पानाला मी बांधते आता, पण तिथे आपल्याला फांदीला बांधायचं आहे. ठीक आहे, म्हणजे फांदी असेल तिला बांधायचं आहे 2-3 वेळा. आणि बांधल्यानंतर तुम्हाला 7 फेऱ्या मारायच्या आहेत. जसं आता इथे भिंत आहेत, मी तुम्हाला मगाशी बोलली, तुम्ही मध्यभागी ठेवा तुमच्या घरात जर पूजा करणार असाल तर रोपट्याची, आणि गोल राऊंड आपल्याला 7 फेऱ्या मारायच्या आहेत. मी आता बसूनच इथे 7 वेळा फिरवते आणि तुम्हाला दाखवते दाखवण्यासाठी. आणि आपण आरती देखील यावेळेस आपण हे करू शकतो, म्हणू शकतो, किंवा कुठले मंत्रस्तोत्र तुम्हाला येत असेल ते देखील तुम्ही म्हणू शकतात, काही हरकत नाही. तर इथे बसून मी तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे माफ करा इथे जागा कमी असल्यामुळे भिंत आहे आणि तुम्ही करताना मात्र तुम्हाला माहिती आहे कसं करायचं ते. तर या पद्धतीने 7 फेऱ्या झाल्यात आपल्या. 7 फेऱ्या झाल्यानंतर काही काही महिला काय करतात तर हा धागा तोडून आणि बांधून देतात तिथे. तर असं करू नका, महिलांना मी आवर्जून सांगेल तर हा धागा कधीही तोडायचा नाही, अखंड ठेवायचा असतो. आणि हा धागा आपल्याला इथेच वडाच्या झाडाच्या मुळाजवळ तिथे ठेवून यायचा आहे किंवा मग फांदीमध्ये अडकवून द्यायचा आहे आपल्याला तिथे. ठीक आहे, ही गोष्ट आपल्याला करायची. बऱ्याच महिलांना सवय असते की ते तोडून घेतात किंवा काही काही महिला काय करतात एकाच धाग्याला 2 महिला हात लावत असतात. तर मी विनंती करून सांगेल असं करू नका. प्रत्येक महिलेचा धागा हा वेगवेगळा हवा, एका धागा किंवा संपून जातो, अशा गोष्टी घडत असतात. हा धागा खूप कमी पैशात मिळत असतो, महाग नसतो. म्हणून महिलांना सांगेल आवर्जून सगळ्यांनी नवा जो असतो नवा धागा आणा प्रत्येक वेळी आपण जेव्हा पूजा करत असतो आणि तेव्हा अर्पण करायचा आहे आपल्याला, हा धागा अखंड ठेवायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची वडाच्या झाडाची आणि प्रार्थना करायची की जन्मोजन्मी मला हेच पती मिळावेत आणि त्यांचं आयुष्य जे आहे ते दीर्घायुषी होत, हीच आपल्याला प्रार्थना करायची. मात्र वडाच्या झाडाची पूजा करणं खूप आवश्यक आहे आणि सगळ्यांनीच त्या दिवशी सगळ्यांनीच वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. बऱ्याच महिला ह्या रांगोळी काढत असतात, तशी देखील पूजा करत असतात, ते देखील चालतं. किंवा एखादी चित्र मिळत असतं बाजारात, त्या चित्राची पूजा करत असतात. जसे जशा तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही पूजा करू शकतात. एवढंच सांगेल की नक्कीच पूजा करा, त्या दिवशी खूप महत्त्व आहे वडाच्या झाडाचं. सगळ्याच माझ्या मैत्रिणी करतील अशी अपेक्षा करते. तर तसंच तुम्हाला सांगेल की ह्या सामान जो आहे आपलं, या सामानाचं काय करायचं. बऱ्याच महिलांना असा प्रश्न असेल की ताई आता सगळं पूजा झाली, सगळं झालं, जर आपण घरात ते केलं, घरात जर आपण पूजा केली तर या सामानाचं काय करायचं. तर तुम्हाला सांगेल वडाचं झाड जे हे रोपटं असतं हे मंदिराजवळ तुम्ही लावू शकता किंवा आपल्या गॅलरीत लावू शकता. तसंच तुम्हाला सांगेल नारळाचा प्रसाद करून आपण खाऊ शकतो. हे खायच्या वस्तू असतात ओटीमध्ये, ही ओटी आपण वापरली तरीही चालत असते. आणि आंबे असतात हे देखील आपण खाऊ शकतो, काही हरकत नाही. या पद्धतीने आपण करू शकतो, ठीक आहे. आणि जर तिथे गेलो आपण, ह्या वस्तू तर तिथेच राहू देणार आहेत वडाच्या झाडांना, मग तिथे आपण तुम्हाला आवर्जून तुम्हाला सांगेल एक महिलापासून तर 5, 7 जेवढ्या सुवासनी असतील तेवढ्यांची ओटी भरा. एक आंबा, 1 रुपयाची दक्षिणा घ्या वाटल्यास, आणि तांदूळचे थोडे दाणे, गहू किंवा तांदूळ घ्या. अशा पद्धतीने तुम्ही ओट्या भरायच्या आहेत महिलांच्या तिथे वडाच्या झाडाजवळ. किंवा तुम्ही घरात जर पूजा करणार असणार तर तुमच्या घराच्या शेजारी असेल एक तरी सुवासनीची तुम्ही ओटी भरा. त्या दिवशी खूप महत्त्व मानलं जातं, म्हणून तुम्हाला सांगेल एक तरी सुवासनीची ओटी भरा असं सांगते. तर या पद्धतीने आपण हा सामान म्हणजे खाऊ शकतो. खोबरं, गुळ खोबरं देखील आपण खाऊ शकतो, काही हरकत नाही. असा यूज करायचा आहे. फुलं असतील ते निर्माल्यात टाकू शकतो. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. चला मग माहिती कशी वाटली, पूजा कशी वाटली नक्कीच सांगा मला. आणि नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.